बातमी मवियामधून. महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा सुरू होण्याआधीच मतभेदाचा खडा पडलाय. महाविकास आघाडीत लोकसभेत सांगली पॅटर्न चांगलाच गाजला. आता विधानसभा निवडणुकीआधीही सांगली पॅटर्नच्या मुद्द्यावरून काँग्रेसनं ठाकरे गटाला इशारा दिलाय.
आपल्या जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री, भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे होणार आहेत विश्वजित कदम साहेब आपल्या बरोबर आहेत. तर बाळासाहेब, शिक्षक मतदारसंघाच्या आमदारांना जास्तीत जास्त त्याला काय भविष्यवाणी लागत नाही, त्याला काय ते पंचांग बिंचांग बघा लागत नाही, जे घडणार आहे ते घडणार आहे.
ज्या सांगलीवरून मविआमध्ये मिठाचा खडा पडला होता त्याच सांगलीच्या खासदारांनी सांगलीच्याच नेत्याला मुख्यमंत्री करा अशी मागणी केली. मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करायचा नाही अशी काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका होती. तरीही काँग्रेसच्या खासदारांनाच कोण होणार मुख्यमंत्री या मुद्द्याला हात घातलाय. लोकसभेच्या निवडणुकीत सांगली जसा कळीचा मुद्दा राहिला तसंच विधानसभेतही सांगली गाजणार असं दिसतंय. कारण विधानसभेच्या वेळी सांगली पॅटर्न नको, जिथं आपला प्रभाव आहे त्या जागा लढाच अशा सूचना दिल्लीतून हायकमांडनं काँग्रेसच्या नेत्यांना दिल्या आहेत. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर झालेल्या बैठकीत राज्यातल्या नेत्यांनी संजय राऊतांची तक्रार केल्याची माहिती आहे. हायकमांडसमोर काँग्रेसच्या नेत्यांचा संजय राऊतांविरोधात नाराजीचा सूर होता. त्या जागाही उबाठानं दबाव टाकत घेतल्या. संजय राऊत जागा वाटप करताना दबाव तंत्र वापरतात. जागा वाटपाच्या चर्चेत उबाठा नेते थेट पक्षश्रेष्ठींबरोबर बोलण्याची भाषा करतात असा तक्रारींचा पाढाच काँग्रेस नेत्यांनी वाचला.
लोकसभेच्या वेळेस प्रत्येक पक्षाला एकमेकांची गरज होती, त्यामुळे महाविकास आघाडीत तडजोड झाली. लोकसभेला प्रचंड यश मिळालं. यानंतरनं मात्र आता विधानसभेच्या वेळेस प्रत्येक पक्ष स्वतःचा हातचा राखू पाहत आहे. संजय राऊत यांची कार्यपद्धतीचा पाढाच दिल्लीच्या काँग्रेसच्या हायकमांडसमोर मांडला गेला आहे आणि संजय राऊत यांना सुधारण्याचा इशारा देखील दिला आहे.
लोकसभा निवडणुकीवेळी सांगलीत काँग्रेसची ताकद जास्त असताना देखील उबाठानं उमेदवार दिला. मविआच्या नेत्यांशी चर्चा न करता उद्धव ठाकरेंनी परस्पर चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली. काँग्रेसमधून बंडखोरी करत विशाल पाटील उभे राहिले आणि काँग्रेसनं त्यांना जिंकवलं. काँग्रेसच्या नेत्यांनी बंडखोरांवर कारवाईचे इशारे दिले, मात्र कुठलीही कारवाई झाली नाही. लोकसभेतून धडा घेऊन काँग्रेस सावध झाली आहे. जिथे ताकद तिथे आम्हीच अशी भूमिका काँग्रेसनं आतापासून घेतली आहे.
आम्ही महाराष्ट्रातले सगळे नेते महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचं काम आम्ही सुरू करणार आहोत आणि 10 ऑगस्टपर्यंत आम्ही आमच्या सगळ्या उमेदवारांची अर्ज मागवलेली आहे. त्यानंतर त्याची छाननी करून तातडीनं सर्वे आणि ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही प्रक्रिया सुरू करणार आहोत.
महाविकास आघाडीमध्ये सांगली पॅटर्न आणि राऊतांवरून धुसफूस सुरू झाली आहे. त्यावरून भाजपनं फिरकी घेतली आहे.
खरं पाहिलं तर हे काही फार नवीन आहे असं मला वाटत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेब आणि संजयजी राऊत यांनी पहिले शिवसेनेच्या हिंदुत्वाचा बळी घेतला. ते दुर्दैवाने अजूनही उद्धवसाहेब ठाकरे यांना कळत नाही आहे. तोच पॅटर्न उद्धवसाहेब, संजय राऊत साहेब आणि शरद पवार साहेब मिळून काँग्रेसच्या संबंधात करतात आहेत. आता काँग्रेसला सुद्धा वेळीच जाग आली पाहिजे असं आपण गृहीत धरू, पण ते येणार नाही, कारण ते सगळे सत्तेच्या मोहापायी एकमेकांच्या सोबत जुळले आहे. पण त्यांना आता संजय राऊत कळेल काय आहे.
लोकसभा निकालानंतर महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स वाढलाय. तीनही पक्ष आपापल्या प्रगतीवर खुश आहेत. जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घ्यायच्या आणि मुख्यमंत्री पदावर दावा ठोकायचा अशी तीनही पक्षांची रणनीती आहे. त्यामुळे प्रत्यक्ष जागा वाटपावेळी हा संघर्ष आणखी तीव्र होणार आहे. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.